श्रावण मासानिमित्त अडुसष्ट लिंगाचं दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचं आयोजन अडुसष्ट लिंग भक्तमंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचं आयोजन अडुसष्ट लिंग भक्तमंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीनं करण्यात आल्याची माहिती भक्तमंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी दिली.
शिवयोगी सार्वभौम श्री सिद्धेश्वर महाराजांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या अडसठ लिंगाच्या दर्शन व अभिषेक पदयात्रेसाठी रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिरातून अडसठलिंग दर्शन व अभिषेक पदयात्रा निघणार आहे. तरी सर्व सद्भक्तांनी या पदयात्रेचा लाभ घ्यावा असे आवाहन मी शिवानंद सावळगी करत आहे. अडसठ लिंगाचे दर्शन केल्याने बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य लाभते असे जुन्या लोकांचं म्हणणं आहे. त्या म्हणण्यानुसार आपण जर अडसठ लिंगाचे दर्शन केलं, श्रावणच्या पवित्र महिन्यामध्ये आपण जर अडसठ लिंगाचे दर्शन केलं तर बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन केलं तर पुण्य लाभते.
रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर इथून पदयात्रेला प्रारंभ होणार आहे. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं पदयात्रेचा समारोप होणार आहे. श्रावण महिन्यात शहर परिसरातील अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेतल्यानंतर बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेण्याचं पुण्य लाभतं अशी सोलापूरकरांची श्रद्धा आहे. या पदयात्रेची सुरुवात एकोणीसशे पंच्याहत्तर साली कैलासवासी उमाकांत सावळगी, कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ, संगप्पा बुरकुले, पावडेप्पा भुशेट्टी यांनी केली. यंदाचं या पदयात्रेचं एकोणपन्नासावं वर्ष आहे. सध्या बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा काढण्यात येते. या पदयात्रेत शहराबरोबरच दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट येथील सुमारे तीनशे भाविक सहभागी होतात. या पदयात्रेची सुरुवात श्री सिद्धेश्वर मंदिर इथून होऊन डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, जुनी मिल उमानगरी, बर्फ कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जुना पुणे नाका, सम्राट चौक, बाळीवेस, चाटी गल्ली, मीठ गल्ली, मधला मारुती, माणिक चौक, समाचार चौक, पंचकट्टा, जिल्हा परिषद, होम मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुप्रजा पावभाजी, सुभाष चौक, चौपाड मार्गे बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं समारोप होणार आहे. ज्या भाविकांना पदयात्रेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी चौऱ्याण्णव वीस साठ चौऱ्याऐंशी सत्तर या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा आणि पदयात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले यांनी केलं आहे.